नमस्कार.
नमस्कार.
हां, कुठून बोलताय?
घाटकोपर, पंतनगर.
घाटकोपर, हां. आणि लग्नाचं कोण आहे?
लग्न पण घाटकोपरवरून. आम्ही जुन्नरचे आहोत ॲक्च्युली.
जुन्नरमधले आहात?
गाव.
हां हां हां.
हो, गाव गाव.
जुन्नर म्हणजे कुठे आलं हे?
जुन्नर पुण्याच्या इथे शिवनेरी आहे ना, शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
हां हां. हां, पुणे शिवनेरीच्या
हा, पाय तिथेच आहे आमचं गाव.
तिथे. हां, ओके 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 ओके, बरं बरं बरं.
प्रॉपर जुन्नर. हो.
आणि हे घाटकोपरला तुम्ही स्थिर आहात आता?
हां.
म्हणजे फ्लॅट आहे.
हो, फ्लॅट आहे आमचा तिथे पंतनगरला राहतो.
हां, होय काय? हां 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 हां, बरं. आणि तुमचा कोण आहे मुलगा?
हो, माझा मुलगा आहे.
बरं. आणि 1900 कितीमधला आहे तो?
88, 1988 जानेवारी.
88. हां, कळलं कळलं, 88, हां, 88.
हां, 8 जानेवारी.
आणि जात कुठली?
हिंदू फुलमाळी.
फुलमाळी. बरं. आणि आता शिक्षण काय झालं आहे त्याचं?
BCom झाले आणि मेकॅनिकल ड्राफ्टमनचा पण कोर्स केलेला त्याने.
हां हां हां.
नंतर कोरोनामध्ये त्याचा प्रॉब्लेम झाला, म्हणून आता तो इव्हेंट वगैरे करतो ट्रान्स ट्रान्स म्युझिकमध्ये.
हां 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 हां.
त्याच्यात बरे बरे पैसे मिळतात त्याला, म्हणून ते नोकरीच्या मागे नाही जातात तो.
बरं. नाही, आणि नोकरी करून काय फायदा? शेवटी गुलाम होण्यापेक्षा ते हे बरं ना, व्यवसाय बरा, सगळ्यात बेस्ट.
हो. हा, घरात असतो ॲक्च्युली तो, बोलवलं की जातो.
हां हां. हां हां. ते हो, ते आपलं स्वतःचा व्यवसाय असला की टेन्शन नसतं. केव्हा सुट्टी घेऊ शकतो, केव्हा काय करू शकतो.
हो हो, बरोबर.
म्हणजे आपण आपले राजा असतो. ठीक आहे, ठीक आहे.
हो, त्यांचे कमिटी यायची, म्हणजे युनिट यायचं, त्याच्यामध्ये त्याला काम करतो.
आणि हां हां हां. तरी किती किती इन्कम साधारण अंदाजे?
4-5 लाख तरी होतात वर्षाला.
वर्षाला? हां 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 हां.
हो
बरं बरं. आणि ठीक आहे, चालेल. आणि आता तुम्ही जे राहता घाटकोपरला, ते कोण कोण राहता?
हो. मी मिस्टर जाऊन येऊन असतात, शेती करतात गावी.
जुन्नरला? हां.
हा, आणि मी रिटायर झाले. मी आणि मुलगा असतो जास्त करून.
हो. तुम्ही कशामध्ये होता?
मी मिनिस्ट्री ऑफ डिफेन्समध्ये.
कशामध्ये?
मिनिस्ट्री ऑफ डिफेन्समध्ये.
हां हां. आणि तुम्ही आणि मुलगा आता जिथे म्हणजे घाटकोपरला असता?
हो हो, मुलीचं लग्न झालेलं आहे.
हां.
ती ठाण्याला असते.
किती, दोन मुलं?
हा, मुलगी, एक मुलगी आणि एक मुलगा, तिचं लग्न झालंय.
एक मुलगी आणि एक मुलगा, दोन दोन मुलं. ओके, बरं.
हा. हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. ती ती कुठे ठाण्याला असते?
हो, ती ठाण्याला असते.
बरं बरं. हां, आता हा हा जो मुलगा आहे त्याचं लग्न पहिलं झालं होतं?
नाही नाही.
नाही. हां हां हां.
नाही नाही.
आणि जुन्नरला घर आहे ते ते कसं आहे?
जुन्नरला पण आम्ही फ्लॅट घेतलाय.
हां
त्याच्यामध्ये घर बांधायचं, ते बांधलेलं नाही अजून.
हां. शेती कुठली लागवड करता?
सोयाबीन, गहू, बाजरी, हरभरा असं होतं आमच्या शेतामध्ये.
हां हां. हां हां. हां हां हां. आता तुम्ही म्हटलं फ्लॅट घेतला म्हणजे ते वेगळ्या ठिकाणी घेतला आणि जुन्नरला पण म्हणजे शेतीवर.
नाही नाही, जुन्नरलाच फ्लॅट आहे आणि मुंबईला पण आहे.
हां.
कारण देवाला वगैरे जायचं तर उतरायचं कुठे हा प्रश्न पडतो ना, म्हणून म्हणून तिथे पण घेऊन ठेवलाय.
हो, खरं आहे, खरं आहे. हो हो हो.
जेव्हा बांधू तेव्हा बांधू असा विचार केला, पण आता सध्या तरी आपल्याला पाहिजे घर असं म्हणून.
हं. बरोबर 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 बरोबर. हं, हं. ठीक आहे, ठीक आहे. चालेल. आणि शेती तरी किती एकर असेल?
1.5 एकर ते 2 एकर पर्यंत असेल.
बस झाली. पुण्यामध्ये आहात ना तुम्ही?
दीड. हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे.
पुन्हा पुन्हा जुन्नर म्हणजे माळशेज घाटाने जावं लागतं आम्हाला.
हो. हां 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 हां.
मग ते आम्हाला जवळ पडतं एकदम.
हां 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 हां. बरं बरं बरं. ठीक आहे, चालेल. आणि हा मुलगा 88मधला आहे आणि तो BCom झालेला आहे आणि त्याने ड्राफ्ट्समनचा कोर्स केला आहे आणि फुलमाळी समाज.
हो हो हो. आणि कोरोनामध्ये त्याचा जॉब गेला.
हां
आता ट्रान्समध्ये म्युझिक करतो तो.
हां हां.
म्हणतात इव्हेंट असं.
इव्हेंट्स वगैरे. हां हां हां.
हो
हां. सिंगिंग करतो.
हो.
हां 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 हां. ठीक आहे, ठीक आहे.
सिंगिंग नाही, असं सेट लावणे वगैरे असं काही काही कामं असतात.
ओके. कळलं कळलं कळलं. हां.
एक युनिट असतो हा तसं.
कळलं कळलं. हां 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 हां.
आणि आम्ही जॉबवालीच मुलगी बघतोय, म्हणजे दोघं नंतर कसं एकामेकाला साथ देणारे असतात ना मग म्हणून.
हो. खरं आहे, खरं आहे ना. आणि कसं हो, दोघांनी आपली जबाबदारी स्वीकारली ना की बरं असतं ते.
हा.
म्हणजे कसं एक संसाराची ओढ निर्माण होते असं.
हो
दोघंही तेवढ्यात म्हणजे तेवढ्यात वेगाने धावू शकतात.
हो बरोबर.
बरं, ठीक.
हो, कारण मी पण नोकरी केलेली पाहिजे ना, मला माहिती आहे काय ते म्हणजे.
हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
<chuckles> चालेल.
खरं आहे. चालेल, ठीक आहे. बरं.
हा
भावंडांनो लक्षात घ्या, कारण हा जो मुलगा आहे तो जुन्नरमधला आहे.
हा हा.
सगळी माहिती तुम्ही ऐकलात, मी आता पुन्हा रिपीट करत नाही.
हो
तर
हो
मुलाची आई आता बोलत होती आणि सगळी माहिती व्यवस्थित सांगितलेली आहे. पुन्हा पुन्हा बोललं तर तुम्हाला आणि कंटाळा येणार, तर मी डबल रिपीट केलेली आहे ऑलरेडी.
हो.
मुलाचं लग्न वगैरे झालं नाही, 88मधलं आहे, फुलमाळी समाजाचा. जर कोण मुलगी फुलमाळी समाजाची असेल किंवा त्यांना इतर कुठलीही जात चालते म्हटलं?
मराठा समाज चालेल, पण बौद्ध आणि वगैरे म्हणजे ते SC ST तसं नको म्हणजे.
मराठा. ठीक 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 आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
हा तेवढंच.
तर मित्रांनो लक्ष द्या इथे, त्यांना इतर म्हणजे मराठा वगैरे असं चालू शकतं, म्हणजे फुलमाळी सोडून असं चालू शकतं, पण काही गोष्टी काही ठिकाणी चालणार नाही असं ते बोलले, तर ते समजून घ्या तुम्ही. आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कसं हा मुलगा जो आहे ते तो जॉब करत नाही आहे, तो तो व्यवसाय करतो आहे, स्वतःचा व्यवसाय आहे त्याचा आणि वेल सेटल पार्टी आहे. आई पण कामाला होती, वडील पण होते. म्हटल्यानंतर कसं वडील आता शेती करतायत, त्याच्यामुळे कसं शेती म्हणजे असं नाही की मुलीला शेतीत राबवायचं, असं काही विषय नाही. तिला आवड असेल तर ती थोडंफार पुढे भविष्यात मदत करू शकते. आता तर गरज नाही आहे, कारण आता ती राहणार, ती घाटकोपरमध्ये राहणार आहे. तर असं जर पुढे भविष्यात अजून आवड झाली तर एखादं हाक मारू शकते आपल्या वडिलां सारख्या म्हणजे सासऱ्यांना असं. तर ठीक आहे मित्रांनो, लक्ष द्या, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मुंबईमध्ये शेअर करा मुळात आधी, कारण मुळात मुंबईमध्ये भरपूर फुलमाळी समाज आहे, बऱ्यापैकी आहे, तर तिथे शेअर करा, जेणेकरून कसं त्यांना त्यांच्याच कास्टमध्ये भेटलं तर चांगली गोष्ट आहे. मित्रांनो हे बघा, आपलं आपलं होत नाही म्हणून आपण दुसऱ्याचं कधी नुकसान करायचं नाही, कधी लक्षात ठेवा. कसं असतं, आपण जेवढं दुसऱ्याला मदत करतो तेवढं कुठून ना कुठून आपल्याला मदत होत असते. ही भावना लक्षात घ्या आणि मदत करा. आपण इतर व्हिडिओ शेअर करतो.